नमस्कार मित्रांनो, आज आपण करणार आहे पावट्याचा भात. पावट्याच्या भातासाठी वाटणासाठी हे साहित्य घेतले: मिरे, लवंग, तीळ, जिरे, आलं, खोबरं, लसूण आणि कोथिंबीर. आणि हे फोडणीसाठी घेतले कांदा, टोमॅटो आणि तमालपत्र. त्याच्यात हे सगळे भाज घालणार आहे आपण. चटणी, मीठ, हळद, धने जिरे पूड, जिरे फोडणीला. आणि हे पावटे आणि हा तांदूळ घेतलाय बासमती तुकडा. आता आपण तेल टाकूया. दोन चमचे तेल टाकूया. दोन ते तीन चमचे टाकले तरी चालतील. भात जसा जेवढ्या क्वांटिटीमध्ये असेल तेवढं तेल टाकायचं. आता मी हे तमालपत्र टाकते, कांदा टाकते. कांदा लाल झाल्यावर ते आपण मसाला टाकूया, वाटण केलेलं. जरा गॅस बारीक करायचा. हळद टाकायची चमचाभर. आता ह्यात छान मसाला भाजायचा चांगला, कारण मसाला आधी भाजून घेतलेला नाही. कांदा वगैरे काही काही लोक भाजून घेतात, तसं आपण भाजून घेतलेला आहे, म्हणून तेलामध्ये चांगला भाजायचा मसाला. आता चटणी टाकायची, धने आणि जिरे पूड दोन चमचे, चवीनुसार मीठ. आणि टोमॅटो. टोमॅटो टाकलाय दोन चिरून. आता हे पावटे टाकूया. असे चांगले पावटे परतून घ्यायचे त्याच्यामध्ये मसाल्यामध्ये. मग तांदूळ धुवून घेतलेला टाकायचा त्याच्यात.
आता आपण तांदूळ टाकून घेतले. आता हे सगळं चांगलं परतायचं मसाल्यामध्ये, चटणीमध्ये छान परतलं की मग एकजीव होतो आणि भात चांगला होतो. आता आपण थोडंसं साजूक तूप टाकायचं भातामध्ये आणि जरासं हलवून झाकण लावायचं आणि ती झाकण लावायचं आणि तीन शिट्ट्या होऊन द्यायच्या. मित्रांनो, हा बघा आता खाण्यासाठी पावट्याचा भात तयार झालेला आहे. तुम्ही हा आता करून बघा, खाऊन बघा आणि कमेंटमध्ये मला कळवा आणि सबस्क्राईब करा.